जय महाराष्ट्र. आज बार्शी तालुक्यातील सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती या संदर्भामध्ये अर्ज भरण्याची मुदत तीन वाजता संपलेली आहे. या ठिकाणी काल आमचे वरिष्ठ नेते सोलापूर या ठिकाणी आल्यानंतर सोलापूरमधले वरिष्ठ नेते आणि त्यांची काय मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये वरिष्ठांनी काय आदेश दिला असं आत्ता आम्हाला समजतंय. आत्तापर्यंत आम्हाला काही माहीत नव्हतं. आत्तापर्यंत ज्याप्रमाणे नगरपालिकेला या ठिकाणी माननीय राजेंद्र राऊत यांच्याबरोबर आम्ही सहा उमेदवार देऊन या ठिकाणी नगरपालिका लढलो आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा एक जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती या ठिकाणी शिवसेनेला ते देणार होते. या पद्ध पद्धतीची चर्चा या ठिकाणी चाललेली होती. परंतु अचानकपणे आज आत्ता आम्हाला समजतंय की या ठिकाणी मशाल, घड्याळ आणि धनुष्यबाण या धनुष्यबाणाचे A B form A B form कशा पद्धतीनं वाटण्यात आले, कुणी वाटले आणि परस्पर कसे काय वाटप झालं हे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी आम्हाला तर काय त्याबद्दल कल्पना नाही. आणि ते वाटप यामध्ये षडयंत्र रचण्याच्या कारणातनं या ठिकाणी चाललेलं आहे. आम्हाला वरिष्ठांचे ज्याप्रमाणे आदेश येतील या ठिकाणी आम्ही आता आनंद यादव या ठिकाणी सहकार सेनेचे सचिव महाराष्ट्राचे आहेत, आम्ही अडसूळ साहेबांशी बोललेलो आहे, कीर्तिकर साहेबांशी बोललेलो आहे आणि या ठिकाणी मुंबईला जाऊन याबद्दलचं मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी घेणार आणि त्याप्रमाणे पुढील आमची भूमिका या ठिकाणी निष्ठावंत सगळे शिवसैनिक ठरवणार, यामध्ये तिळमात्र शंका नाही.